परंतु राज साहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात काही काम असतात त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राज स्वतः करतील तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळण किंवा असे युटर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज साहेबांची आज जी भेट झाली निश्चित त्याला राजकीय अर्थही आहे परंतु राज साहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात काही काम असतात त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत म्हणून उद्याचे महानगरपालिकेचे समीकरण काय होते किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः करतील अचानक थोडी नाराजी शकते राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळण किंवा असे यू टर्न अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात राजकारणात काही होऊ शकतं राजकारणात काही होऊ शकतं राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल म्हणून एक पक्ष जो तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात आणि मला वाटतं राजसाहेबाला पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती आजही आमची ऑफर आहे आणि राज साहेबाकडे असलेला मास त्यांच्याकडे त्यांचं असलेलं वक्तृत्व हे जर पाहिलं तर राज साहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणूक लढू शकतात त्यांनी सोबत यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती राहील काही झालं तरी उद्धव राज एकत्र येणारच असं आम्हाला आनंद आहे त्यात काय गैर काय त्यांचा कॉन्फिडन्स आहे तर ठीक आहे ना त्याच्याबद्दल आम्हाला काही भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही खेळ आहे राज ठाकरे उद्धव ठाकरे सोबत जाण्याची चूक करणार नाही ते बघा आता कोण काय बोलत यापेक्षा युती कशी होते कोणाशी होते हे एकदा फायनल झाल्यानंतर कळेल म्हणून आज एकमेकावर टीका करण्यापेक्षा येणार वातावरण कसं असेल त्याला फेस हे सर्वांनाच करावा लागेल उद्धव ठाकरे हे मोगलायच्या पंक्ती त्यामुळं उभटा गटाची भूमिका ही काय आहे हे कुणालाच आता पण कळत नाही ते उद्या एमआयएम बरोबर जातील ते उद्या आणखी कोणत्या पक्षाबरोबर युती करतील आज कारण त्याचं मागचं कारण असं आहे की शरद पवारचा शरद राष्ट्रवादी पक्ष त्यांच्या सोबत नाहीये काँग्रेस त्यांना आता विचारायला तयार नाहीत मग ही लढाई कशी लढायची हा त्यांच्या समोर असलेला प्रसंग आहे आणि त्याचं उत्तर ते देतील जनजागृती करता ते, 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 ते करतायत पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतायत शेतकऱ्याशी मला वाटतं तसं काही त्यांचं देणं गेलं नाही सोडत्या थोडा काय होत नाही सोशल मीडियाच्या भाऊ गर्दी विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पी लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे राजकारण मनोरंजन असो कि क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा